तर पोलीस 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 या ठिकाणी आलेले आहेत. आज गदारोळ सुरू आहे या ठिकाणी. आपण पाहिलं तर पोलीस देखील या ठिकाणी आहेत, परंतु कुठे ना कुठे एका महिलेला तिच्या बाळापासून वंचित ठेवण्याचं काम या रुग्णालयाच्या डॉक्टरांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. एकीकडे डॉक्टरांना आपण देवाचं रूप समजतो आणि दुसरीकडे डॉक्टरच जर दानव बनले तर करायचं काय? ही महिला आहे, बघू शकतो आपण, हिची डिलिव्हरी याच म्हणजे त्यावेळेला सिद्धिका हॉस्पिटल होतं, आता जिनस हॉस्पिटल आहे. काय नाही, तुम्ही काढा व्हिडिओ, आम्हाला काय हरकत नाही, व्हिडिओ काढा. अशा प्रकार जर होत असतील, घडत असतील तर ते चुकीचेच आहेत, चुकीचेच आहेत, चुकीचेच आहेत. सरांना कशाला मध्ये घेताय? सरांना कशाला मध्ये घेताय मॅडम? तिचा मुलगा कुठे तर सांगा, हिचा मुलगा कुठे ते सांगा आधी. हा मॅडम, हिचा मुलगा कुठे? हिचा बच्चू कुठे? हिचा बच्चू कुठे? हिचा बच्चू कुठे? बच्चू ओरडायचा, हिचा बच्चू कुठे? बच्चू कुठे हिचे? अरे तिचा बच्चू कुठे? बच्चू कुठे?
मी ओरडत त्यांनी आवाज मोठा केला, आवाज मोठा केला,
हा, बच्चू कुठे हिचा? हिचा बाळ कुठे? बाळ कुठे आहे महिलेचा?
आवाज मोठा केला, त्यांना कमी पडलं, महिलेशी कसं बोलायचं ते त्यांना कळतं महिलेशी कसं बोलायचं ते.
हा, बाळ कुठे? मग किती एक तास झाला मॅडम, आम्ही इथे एक तास, हा एक तास झाला. हा हॉस्पिटल आहे ना मॅडम, ऐका ना, तिचं बाळ कुठे आहे?
ऐका ना,
थांब थांब थांब, एक एक मिनिट, एक मिनिट. हा पोलीस पोलीस असू दे ना, पोलिसांचं काम किती वेळा लागतो? आम्हाला पोलिसांची व्यवस्था करा लागते मॅडम. सगळं आता कसं बोलताय तुम्ही? आता कसं बोलताय? आता कसं बोलताय? गेला 1.5 तास आम्ही इथे बसलो, 1.5 तास, 1.5 hours.
असं नाही होत ना. आता तुम्ही पोलीस मागवले, आम्ही पोलीस मागवले.
कुठे तिचा बाळ कुठे? बाळ कुठे? इसका बच्चू किधर? हिचा मूल कुठे? बाळ कुठे? तिचा बच्चू कुठे? हा एक एक मिनिट, मोरे मॅडम कुठे आहेत?
बोलूया ना, मग त्यांच्याशी आम्हाला बोलायचं होतं.
ऐका, एक एक मॅडम ऐका ना, 2 तास झाले, 2 तास झाले, 2 तास झाले, 2 तास झाले, 2 तास झाले.
काय आता बोलतो आम्ही मध्ये तुम्ही स्वतः चेक करा.
हा, बोला.
तुम्हाला बोलायचंय ना तर तुमची माणसं, दोन माणसं
हो
नाही, मीडिया समोर बोला.
आता आम्हाला लागेल.
कॅमेरा वगैरे सगळं केलं प्रामाणिकपणे. आम्ही एक दीड तास प्रामाणिकपणे बसलो की मॅडम कुठे आहे विचारून तुमचा काही रिसेप्ट केला नाही. आम्ही चुपचाप बसलो, एक तास बघतो डायरेक्ट
नाही मॅडम, जाऊ दे, जाऊ दे, झालं गेलं. कसं आहे माहितीये बघा, या ही महिला आहे, या इथे, इथे. हे बघा, ही एक मिनिट, ही पीडित महिला आहे.
हे तू घाबरू नको, रिलॅक्स बोल.
आम्ही सगळे पत्रकार आहोत बघा, हे सगळे, एक एक मिनिट, सगळे आम्ही पत्रकार आहोत, बरोबर आहे, लोकप्रतिनिधी आहोत. जेव्हा न्यायपालिका नगरपालिका यांचं ऐकत नाही ना, तेव्हा ही लोक आमच्याकडे येतात, बरोबर आहे. आता हिची डिलिव्हरी झालेली सिद्धिकला हॉस्पिटलमध्ये. ते हॉस्पिटल आता इथे नेटवरती दाखवतो की तुमच्या इकडे आले. ज्या डॉक्टरने हिची डिलिव्हरी केली तो इथे आहे, ज्या नर्सने हिची डिलिव्हरी करायच्या टायमाला होती बरोबर आहे?
हे हॉस्पिटल आहे, इथे रोगी आहेत, इथे हळू.
हा, ठीक आहे, बरोबर आहे. अच्छा, हस्ती हळू, बरोबर आहे.
मॅडम, हीच तर गोष्ट आहे, तुम्ही आता तुम्हाला करते.
नाही नाही, ठीक, नाही नाही, असू द्या, असू द्या. हॉस्पिटल, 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 नाही नाही, हॉस्पिटल बरोबर आहे. तर हिला घेऊन आम्ही पहिला डीसीपी ऑफिसला गेलो, तिथे तिच्याशी तक्रार केली नाही.
आता काय करायचंय बोला ना.
आता मॅडमला बोलवा ना, मॅडमच सांगेल काय करायचं.
बच्चू कुठे आहे ते फक्त पाहिजे आम्हाला.
तिचं बाळ कुठे आहे? बाळ कुठे आहे?
बोलूया.
बस.
आम्ही हेच बोलत होतो मॅडम, आल्यापासून आम्ही हेच बोलत होतो. मग मॅडम
मग बोला ना मॅडम. एक एक मिनिट, पोलीस कुठे आहेत? पोलीस, पोलिसांना घ्या ना.
अरे मॅडम,
मूल द्या आधी तिला, तिचं मूल द्या
एक मिनिट, एक मिनिट,
मूळ द्या, बरोबर आहे, एक आई आहे ती.
बस.
एक मिनिट. तुम्हाला मॅडमशी बोलायचं ना?
बोला. हो हो हो.
बरं, तर का मॅडमशी कधी बोलायचं, कुठे बोलायचं? प्रेरणा मॅडम डिलिव्हरी झाली
प्रेरणा मॅडम
मैडम से अंदर बात करेंगे, बाहर बात नहीं करेंगे हम
का?
नाही,
लोग, ठीक है?
बरं,
दो आदमी आप लोग आ जाइए, जो समझदार है। बाहर आकर के यहाँ पे तमाशा नहीं चल रहा है कि मैडम आकर हम लोग इंटरव्यू बात करेंगे, ठीक है?
तुम्ही गप्प बसा ना, शांत बसा ना.
एक मिनिट, एक मिनिट.
मैडम के साथ बैठ करके बात कीजिए, ठीक है? यहाँ पे बात नहीं होगा, हम अंदर के बैठ के बात करेंगे, बाकी कोई नहीं आएगा, आप ले जाइए।
ठीक आहे मॅडम, आले
नहीं नहीं नहीं, नहीं,
यहाँ
यहाँ पर कुछ भी नहीं होगा।
ठीक आहे, ठीक आहे, ठीक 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 आहे, ठीक मॅडम, आम्हाला तुमच्याकडनं प्रकार ऐकायचा.
आपको यहाँ बात करनी है मत कीजिए, पुलिस स्टेशन आइए, चलेगा।
ठीक आहे, अरे बाबा, ठीक आहे, तुझी पण बाजू ऐकून घ्या ना.
आप जाइए, पानी पीजिए आराम से, आ जाओ।
या या.
कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे जेनिस या रुग्णालयामध्ये. हा बालसंगोपन केंद्र आहे. याआधी सिद्धकला रुग्णालय म्हणून या रुग्णालयाचं नाव होतं. माझ्यासोबत एक महिला आहे, तिचं नाव सिद्धिका शेख आहे आणि ज्या वेळेला तिचं गर्भधारण केलं होतं त्यावेळेला तिचं नाव उत्तमा डिक्सन मार्लेकर असं ठेवलं होतं. आणि आता महत्वाची बातमी अशी आहे की तिचा बच्चू गायब आहे. तिचा बच्चू नेमकं कोणाकडे आहे? तिचा बच्चू डॉक्टरांकडे आहे का नाही? या सगळ्या गोष्टींची पुष्टी करण्यासाठी आज आपण या रुग्णालयात आलेलो आहोत. इथल्याच डॉक्टरांनी तिची तपासणी केली होती. तिची ज्यावेळेला गर्भधारणा झाली होती त्यावेळेला तिची गर्भधारणा इथल्याच डॉक्टरांनी केली होती. आज या महिलेचा 4 महिने झालेला आहे, तिचा मूल कोणाकडे हे सांगत नाहीत. हे प्रकरण आता आगरी सेनेकडे आलेलं आहे. जाणून घेऊया ती महिला आहे, एका महिलेपासून तिच्या बालाला वंचित ठेवलेलं आहे. नाम बताइए आपका, क्या हुआ आपके साथ?
सिद्दीका शेख. सर, ये लोगों ने मेरा डिलीवरी करवाया दूसरे नाम से और मेरा बच्चा नहीं दे रहे सर. मैं पुलिस स्टेशन में भी जा रही हूँ, बट वो लोग कुछ बोलने के लिए तैयार नहीं है.
नहीं
इनफैक्ट कंप्लेन भी नहीं ले रहे. वो बोल रहे बस सेफ है, मिल जाएगा, सेफ है, मिल जाएगा, पर कोई एफआईआर वगैरह भी नहीं कर रहे.
पुलिस के पास आप गए थे क्या?
जी सर, मैं कंटिन्यूस.
पुलिस ने क्या कहा आपको?
सर, बस वही बोल रहे कि बच्चू सेफ है, बच्चू मिल मिल जाएगा, है हमारी कस्टडी में. कभी बोलते हॉस्पिटल में है, कभी बोलते हाँ आ जाओ, लेके चले जाओ, बट वो एफआईआर करने तैयार नहीं है क्योंकि मेरे नाम से डिलीवरी नहीं हुई. तो मैंने उनको यही बोला था, रिक्वेस्ट किया था लिटरली हाथ जोड़ के कि सर एफआईआर ले लो और जितने भी लोग इसमें दोषी हैं उन सबको सजा दे दो और मेरे को मेरा बच्चू दे दो, बट वो लोग कुछ बोलने के लिए तैयार ही नहीं है सर.
लगभग ये मामले को कितने महीने हो चुके?
सर, 9 सितंबर को डिलीवरी हुई है इस मामले को, अभी 4 महीने से ज़्यादा हो गए.
तो पुलिस ने आपको हेल्प नहीं करी क्या?
सर, शुरू में वो लोग ऐसा दिखा रहे थे कि हेल्प कर रहे हैं, बट एक्चुअली हेल्प नहीं कर रहे थे. उन्होंने स्टाफ को भी बुलाया था पुलिस स्टेशन में, आइडेंटिफाई करने।
आपसे कोई डील वगैरह साइन हुई थी क्या? आपके बच्चे को बेचने बेचने की कुछ बात हुई थी क्या?
नहीं सर, ऐसा कुछ नहीं था, बट हाँ उन्होंने ये बोला था कि हम कम में डिलीवरी करवा रहे तो कुछ पेपर से साइन करने, तो मैंने उनसे पूछा था कि ये पेपर्स किस चीज़ के, तो बोले आपका कम में डिलीवरी कर रहे ना तो हमारा प्रोसेस है, आप फॉलो करो और हम आपके बाकी की डिटेल्स व्हाट्सअप कर देंगे।
बच्चा कितने दिन आपके कस्टडी में था?
सिर्फ 2 दिन सर, जिस दिन मैं को पैदा हुआ था और डिस्चार्ज के वक्त उन्होंने ले लिया था।
तो आपको उन्होंने कुछ बताया नहीं कि बच्चे को हम क्यों नहीं दे रहे आपके पास?
वो बोल रहे थे कि दो मतलब 1.5-2 लाख तुम्हारा खर्चा हुआ है, तुम्हारा ब्लड वगैरह चढ़ा है, जबकि मेरे को नॉर्मल डिलीवरी हुआ था। बट उनका ये बोलना था कि नहीं तुम्हारा खर्चा हो गया तो तुम दे दोगे उतना पैसा तो बच्चा ले जाना, अदरवाइज नहीं।
म्हणजे जेणेकरून पैसे त्या 1.5 लाख 2 लाख.
जब
अभी आपका डिलीवरी रिपोर्ट मेरे पास है, इसमें आपका नाम उत्तमा डिक्सन मार्लेकर ऐसा क्यों लिखा गया?
सर ये मेरा नहीं है, मैंने जो अपना डिलीवरी रिपोर्ट दिया था उसमें आपको सोनोग्राफी में मेरा ही नाम लिखा दिखेगा।
मतलब आपका डमी रिपोर्ट लगा है,
नहीं सर पता नहीं मुझे, बट मेरे नाम से मैंने आधार कार्ड और सोनोग्राफ की रिपोर्ट सबमिट की थी।
तो वो रिपोर्ट कहाँ है?
सर वो मैंने दिया था, सिस्टर थी यहाँ पे एक अक्सा करके, उनको दिया था, उन्होंने पता नहीं क्या किया उसका, बट लास्ट तक दिया नहीं, ये बोल के कि बारिश हो रही है आप क्या लेकर आओगे जाओगे, सारी रिपोर्ट्स यहीं रहने दो ऐसा।
आपल्यासोबत त्यावेळेला आगरी सेनेच्या महिला अध्यक्ष आहेत रुपाली पवार. आता हे प्रकरण तुमच्याकडे आलेलं आहे, तुमच्याकडनं काय भूमिका घेतली जाणार?
आम्ही गेले एक तास आम्ही इकडे येऊन बसलेले आहेत. मॅडम मध्ये होते असं मला वाटतं, कारण का आम्ही जेव्हा फोन केला तेव्हा मॅडम बोलल्या की मी येते येते म्हणून सांगितलं. एक तास आम्ही इकडे बसल्यात. त्याच्यानंतर मॅडम नंतर आम्ही 10 वेळा विचारलं असेल त्यांच्या कर्मचाऱ्यांना की मॅडम आल्यात का, मॅडम आल्यात का? ते बोलतात हा बस येतात 5 मिनिटं, बस येतात 5 मिनिटं. आल्यापासून आम्हाला हेच उत्तर भेटते. एक तास होऊन गेला आम्ही इकडे बसलेलो आहे, पण मॅडम काय अजून आलेलं नाही. आमचं मत एवढंच होतं की मॅडम त्यांनी जे आमच्याकडे कंप्लेंट केलेली आहे ते आम्हाला तुमच्या तोंडून सुद्धा तुमच्या काय मत आहे त्याच्यावर, तू खरंच ते झालेलं आहे की नाही, आम्हाला दोन्ही बाजू ऐकायच्या होत्या. म्हणून आम्ही किती वेळ झाले इकडे, एक तास झाले येऊन बसत, पण मॅडम काय येत नाहीत. मॅडम येत नाही तर ह्याचं कारण मला असं वाटतं की मॅडमचं काहीतरी याच्यात फॉल्ट असेल म्हणून मॅडम येत नसतील. जर मॅडमच्या याच्यात चुकी नसती तर मॅडम येऊन भेटल्या असत्या.
आता काय भूमिका असणार आहे या रुग्णालया बाबतीत तुमची?
भूमिका असताना आम्ही पहिली गोष्ट तर विषय असा आहे की याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मी पोलिसांना नम्र विनंती करतो आगरी सेनेकडून की याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि इकडे जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांना यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
आपण जर पाहिलं तर हे घाणेरडा प्रकार आहे, कारण एका आईला आपल्या मुलापासून गेल्या 4 महिन्यापासून वंचित ठेवलेलं. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? तिला असं सांगितलं आहे की 2 लाख बिल झालं, 2 लाख बिल न भरल्यामुळे एका मुलाला तिच्या आईपासून दूर केलं जाऊ शकतो का? या प्रकरणामध्ये पोलीस का हात घालत नाही? पोलीस या प्रकरणाची चौकशी का करत नाही? वरिष्ठ अधिकारी देखील या प्रकरणात का हात घालत नाही? आता हे प्रकरण आगरी सेनेकडे आलेलं आहे, पाहण्यासारखं ठरेल की आगरी सेना याच्यात काय भूमिका घेईल. परंतु कुठे ना कुठे अशा रुग्णालयात ज्या वेळेला तुम्ही बाल संगोपनासाठी येता त्यावेळेला काळजी घ्या, नाहीतर असा प्रकार तुमच्याबरोबर सुद्धा घडू शकतो. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.